हरिपाठातील अभंग दुसरा. चहुवेद जाण साही शास्त्र कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. म्हणतुनी नवनीता तेसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे. या अभंगाचा अर्थ:
चार वेद, सहा शास्त्रे व 18 पुराणे ही हरींचेच वर्णन करीत आहेत. ज्याप्रमाणे दही घुसळून त्यातील लोणी काढून घेतात व ताकाचा त्याग करतात, त्याचप्रमाणे चार वेद, सहा शास्त्रे व 18 पुराणे ह्यामध्ये लोणीसारखे असणाऱ्या हरींचे तू विचाराचे ग्रहण कर आणि त्यातील ताकाप्रमाणे असणाऱ्या अविचारी कथांचा मार्ग टाकून दे. हरी जो एक आत्मा, त्याची व्याप्ती शिवामध्ये व जीवामध्ये एकसारखीच आहे. त्या हरीला सोडून दुसऱ्या समजण्यास कठीण अशा साधनेमध्ये तू आपले मन घालू नको. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरी म्हणजे वैकुंठ. हरी हे त्या वैकुंठाचे नाव आहे. त्याचेच मी निरंतर भजन करतो आणि तो मला पाण्याने भरलेल्या मेघाच्या दाट फळीप्रमाणे जिकडे तिकडे दिसत आहे.